मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आहेत आता चित्रकूटमध्ये. मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आहेत आता चित्रकूटमध्ये. रात्री थंडी होती, त्याच्यामुळे बाहेरच झोपलो आणि इथं धारी पण जास्त क्वालिटी दिसते. ठीक आहे, भेटू आता चित्रकूटमध्ये. चित्रकूट बघण्यासाठी हनुमान धारा एक स्पॉट आहे, तो बघण्यासाठी निघालो आहे. सकाळी सकाळी आंघोळी पण नाही झाल्या अजून, म्हणून व्हिडिओमध्ये काही आम्ही तोंड दाखवत नाही, तर बघत राहा व्हिडिओ तुम्ही. आम्ही निघालोय रामघाट आणि हा भाऊ रिक्षावाला भाऊ आहे, तो मला रामघाटला घेऊन चाललाय आंघोळीला. हे बघा आमची गँग बसली आहे. हे बघा राम. हाँ
रामघाट पे तुलसीदास जी का मंदिर है, जहाँ पे भगवान राम के उनको दर्शन हुए थे।
हाँ
चार पांच बंदे हमारे नीचे। तो वहाँ तुलसीदास जी का मंदिर है, जहाँ भगवान राम के दर्शन हुए तुलसीदास जी को।
हाँ हाँ कितना किलोमीटर है हो?
ये रामघाट पे ही है, हाँ, हनुमान धारा से तीन किलोमीटर दूर।
रामघाट पे ही है. Okay okay.
और वहाँ से डेढ़ किलोमीटर दूर है कामतगिरी।
कामत कामतगिरी.
कामतगिरी जी, कामतगिरी में जब भगवान राम आए थे तो सर्वप्रथम उन्होंने यही पूजा की थी, कामतगिरी पर्वत का।
हाँ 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 हाँ
तो उस पर्वत का महत्व यह है कि जो भी मान्यता होती है लोगों की, वो मान्यता होती है,
हाँ हाँ
वो मान्यता वहाँ पूर्ण होती है। कामतगिरी पर्वत, वहाँ पाँच किलोमीटर का परिक्रमा है पूरा पर्वत का, वो परि, परिक्रमा किया जाता है।
हाँ हाँ
और फिर यहाँ से पंद्रह किलोमीटर दूर है सती अनुसुईया।
हाँ
सती अनुसुईया में माता अनुसुईया ने ब्रह्मा विष्णु महेश को बालक बना दिया था जी।
हाँ राइट.
और गुप्त गोदावरी है, गुप्त गोदावरी में एक प्राचीन गुफा है, उस गुफा का महत्व है।
हाँ हाँ
और ये हनुमान धारा हो गया, जहाँ पे भगवान हनुमान जी की बाईं भुजा पे चौबीस घंटे बारह महीने जल की धारा गिरती रहती है, इसलिए उसको हनुमान धारा बोला जाता है।
हाँ
यहाँ चार पांच मंदिर है। यहाँ से बीस किलोमीटर दूर है भरतकूप। भरतकूप का नाम जब भगवान राजाभिषेक होना था, भरत भरत जी ने मना कर दिया था।
हाँ हाँ
यहाँ मनाने आए थे राम जी को जी, तो राम जी ने मना कर दिया था कि आप राज अभिषेक करवा लीजिए, लेकिन भरत जी ने मना कर दिया था।
हाँ हाँ
यहाँ से राम जी के चरण पादुका लेकर के अयोध्या लौट गए थे। जो भी सामग्रियाँ राज्य अभिषेक के लिए आई हुई थी, वो उसी कुएं में डाल करके वापस चले गए थे।
ओके हाँ हाँ,
तब से उस कुएं का महत्व माना जाता है और वो कुआं भरत जी के नाम से जाना जाता है। उसको भरत यहाँ से बीस किलोमीटर।
यहाँ से कितना किलोमीटर है?
यहाँ पांच छह मंदिर मेन मेन है। रामघाट में मंदाकिनी नदी हो गया, उसका स्नान करने का महत्व है।
भाई ने हमको बहुत ही अच्छे से म्हणजे भरपूर चांगल्या प्रकारे माहिती दिली आहे मित्रा, धन्यवाद तुझा. हा बघा रामघाट. आता इथं दोन बाउंड्री आहेत. हे साईड एम पी आहे, त्या साईडला यू पी आहे. बघून घ्या. घाटवर आमची आंघोळ झाली आहे. आता आमचे गणेश दादा आंघोळीसाठी चालले आहेत गंगा घाटवर. इथं आता आम्ही गणेश दादा आंघोळ करतील. बघा किती सुंदर असं ठिकाण आहे आणि हे पवित्र ठिकाण, इथं आंघोळ करणे. आणि ए भैया, मन नदी का नाम क्या है? मंदाकिनी. मंदाकिनी नदीवर इथं रामघाटवर मंदाकिनी नदीवर मंदाकिनी मातेचं नाव घेऊन आंघोळ करतात. तुम्ही पण या आणि आनंद घ्या. बघा आंघोळी झाल्या आहेत आमच्या आणि पावडर बिवडर लावून आमचा जयराम पाहुणा बघा कसा भांग पाडायला घेतलाय. जर तुम्ही अशा बोटिंगमध्ये बोटिंग करायचा विचार करत असाल तर एक माणसाचं कमीत कमी भाडं दीडशे, दोनशे, कधी तीनशे अशा प्रकारे आहे. तुम्हा त्यामध्ये ते तुलसीदास मंदिराचं दर्शन दाखवतात आणि राम मंदिराचं दर्शन देतात. तर बघा या बोटिंग अशा असतात. प्रति व्यक्ती तीनशे ते साडेतीनशे रुपये घेतात दर्शनाचे. अवश्य खूप मस्त असं बोटिंग आहे इथं. घाट बघू शकता तुम्ही. इथं मोठं एक मंदिर आहे. मंदिरामध्ये आपण बघू शकता बघा गर्दी आहे खूप आणि या दिवसामध्ये श्रद्धालू खूप येतात इथं. चित्रकूटमधील काही महत्त्वाच्या स्थानांचे आम्ही दर्शन घेतले आणि आता आम्ही हनुमान मंदिराकडे निघालोय. आता आता मी रिक्षाची वाट बघतो. बघा कशी गर्दी रिक्षांची.
हनुमान धारा जाण्यासाठी आम्ही बसलोय आमच्या अ, सवारीमध्ये. हे बघा गणेशजी, आमचे जयरामजी,
चालू कांदी.
ही आमची चालू कांडी आहे,
वयस्कर कांदी सगळ्यात.
सगळ्यात वयस्कर बुवा आहे आमचे.
वयस्कर बाकी काय करतो? बरे, पण पाय दाबायला कोण नव्हतं.
अ, नाही बा.
पाय दाबले गेले माझ्या. बाहेर बोलते ना बस पाय कमी.
और गणे ने हमारे साथ में एक अच्छा सा लड़का उठा लिया है. अब हम उसको लेके जा रहे हैं अ, हनुमान धारा की तरफ.
आरसा नाही ना, मोठा आरसा नाही, फक्त मोटरसायकल आहे. अरे आता कितरा कितरा नुकतरा इकडे पाहिजे संपात आले मग.
कैसे ये गाडी देखो भैया, ही गाडी बघा मध्ये कशी गेली आहे. हा माणूस म्हणतो उचलून टाकली, कस काय टाकली असेल मग?
यहाँ से घुमा के डालनी.
चलो भैया, आप बोलते वैसा. आता आम्ही निघालो अ, हनुमान धारा बघण्यासाठी. हे बघा, वरती हनुमान धारा आहे आणि आम्ही पायी असे दर्शन घेत घेत या पायऱ्यांनी वरती जात आहोत. पंचमुखी हनुमान मंदिर आहे, आम्ही त्याचं आता दर्शन घेतलंय. तर आम्ही दर्शन घेऊन आता पुढे पुढच्या मंदिरात एकमुखी हनुमान मंदिर आहे म्हणून सांगितलं जात आहे. या साईडला एकमुखी हनुमान मंदिर आहे. अरे बघा, इथं येण्यासाठी तुम्हाला रोपवे पण आहे आणि तुम्ही पायी पण येऊ शकतात. प्लस तुम्हाला येण्या जाण्याच्या चांगल्या सुविधा आहेत. आणि बघा कसं निसर्गरम्य वातावरण दिसतंय, बघू शकता तुम्ही. श्री नरसिंह श्री नरसिंह धाम यांचं इथं समाधी मंदिर दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती असं इथून आपल्याला वरती जायचं. हे बघा, इथं अ, दुसरं हनुमान मंदिर आहे. आणि हा बघा, हा रस्ता मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा लोक येतात या रस्त्याने, या रस्त्याने आणि हा रस्ता जाऊन इथं मध्ये जाणार त्यामध्ये. आणि मग तिथून आपण त्या साईडला बघा, तुम्हाला दिसत असेल ते बघा, ते लोक उतरत आहेत त्या साईडला. तिथून आपल्याला बाहेर जायचं आहे. खूप असं भव्य दिव्य आणि सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, इथं रोपवे पण आहे, रोपवेने तुम्ही येऊ शकतात. खूपच अं, आणि थंडी पण खूप वाजते सकाळी सकाळी असल्यामुळे. चला भेटू मग पुन्हा. रामाच्या नगरीत आम्ही आलो आहोत आणि रामाच्या मंत्राने मन असं मंत्रमुग्ध होत आहे. बघता हनुमान मंदिर आहे इथं, पण वरती जाण्यासाठी खूपच गर्दी झाली आहे. तरी आम्ही प्रयत्न करू. चढून थकलेत, गणेश दादा पण थकला, पाहुणे पण थकले आणि जयराम पाहुणे पण थकले. आरती महाराज. आता आम्ही निघालो आहेत प्रयागराजसाठी आणि आता आम्ही चित्रकूटमधून बाहेर निघतो निघत आहोत. पण ट्रॉफिकचा अंदाज आम्हाला अजून नाही आहे. चित्रकूट पूर्ण गर्दी.